निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्यविक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने बार्शी येथील SP wines या वाईन शॉपचा परवाना जिल्हाधिकारी सोलापूर यांनी निलंबित केला आहे. सविस्तर वृत्त असे की, लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, देशी दारू दुकाने, परमिट रूम, बियर शॉपी यांच्याकडून दैनंदिन दारू विक्रीचा अहवाल मागवण्यात येतो. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाभरातील दारू दुकानांकडून प्राप्त झालेल्या दारू विक्रीच्या आकड्यांची तपासणी केली असता बार्शी येथील चंद्रकांत रमाकांत पिसे यांच्या नावे असलेल्या SP wines FL 2 क्रमांक 38 या वाईन शॉपमधून 17 मार्च रोजी मद्यविक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांनी सदर दुकानाची 19 मार्च रोजी पडताळणी केली असता हिशोब नोंदवहीत मद्यविक्रीचा ताळमेळ न जुळणे तसेच मद्यविक्री जास्त असणे आदी विसंगती आढळून आल्याने सदर परवान्याविरुद्ध मुंबई विदेशी दारू नियम 1953 अन्वये नियमभंग प्रकरण नोंदवण्यात आले. या प्रकरणात जिल्हाधिकारी सोलापूर कुमार आशीर्वाद यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 व लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 नुसार प्रदान केलेल्या अधिकारानुसार 22 मार्चच्या आदेशान्वये SP wines या दुकानाचे व्यवहार 15 दिवसांकरता निलंबित केले. त्या अनुषंगाने दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद यांनी 22 मार्च रोजी सदर वाईन शॉपला सील ठोकले. सोलापूर जिल्ह्यातील सर्व मद्यविक्री परवानाधारकांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नियमांचे पालन करून मद्यविक्री करावी अशा सूचना देण्यात येत असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या विभागाकडून मद्यविक्री परवान्यांची अचानकपणे तपासणी करण्यात येणार आहे. तपासणीमध्ये नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अनुज्ञप्तीविरुद्ध निलंबनाची किंवा अनुज्ञप्ती रद्द करण्याची कारवाई करण्यात येईल, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.